साहेबांना विनंती करतोय की आपण ध्वजस्तंभाचं पूजन करावे. त्यांच्यावर असणारे सर्व मान्यवर आहे, त्याच्या पुढलं चालते या की आपण. खरं तर आपल्या गावचं भाग्य आहे कॅप्टनचे अब्दुल सईद, आपण सुद्धा पुढे या. या ठिकाणी ध्वजस्तंभाचं पूजन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांचं समोर लक्ष पाहिजे, आपापसात बोलू नका. हॅलो, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक अण्णा, आपण पुढे या, कारण आपण गावाच्या विकासामध्ये आपला खूप मोठा हातभार असतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी या शाळेचे ध्वजारोहण कमिन्स कंपनीचे सन्माननीय अधिकारी श्री प्रवीण गायकवाड साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आला. आणि हा आता सध्या आपण पाहतोय की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ध्वजाचे पूजन श्री प्रवीण गायकवाड साहेब यांच्या हस्ते होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी मलवडी गावचे सर्व ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहतोय शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक हेही उपस्थित आहेत आणि खूप छान नियोजन हे सर्व शिक्षकांनी केलेलं आहे. 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण आणि या राष्ट्रीय सणाचा उत्साहामध्ये तिरंगा ध्वज फडकवण्यासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ हे खूप मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आपण पाहतोय की कमिन्स कंपनीचे सन्माननीय अधिकारी श्री प्रवीण गायकवाड साहेब यांच्या हस्ते ध्वजाचं पूजन झाल्यानंतर मलवडी गावचे प्रथम नागरिक श्री बाजीराव तरडे यांच्या हस्ते ध्वजाचं पूजन करण्यात येत आहे आणि सर्व ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने सध्या येथे उपस्थित आहेत.
चालूया तिची चालूया. असू दे, असू दे, चालूया, असू दे.
अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध हा कार्यक्रम आणि सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण सध्या आपल्याला पाहायला भेटते. त्याचबरोबर आत्ता आपण पाहतोय की मलवडी गावचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शकील सय्यद यांच्या हस्तेसुद्धा ध्वजाचं पूजन करून ध्वजवंदना करण्यात येत आहे. आपण पाहतोय आता सन्माननीय श्री प्रवीण गायकवाड साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येत आहे. श्री प्रवीण गायकवाड साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेले आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये राष्ट्रगीताला सुरुवात होईल आणि राष्ट्रगीत आता थोड्या वेळामध्ये चालू होईल.